तर गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल. आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे शनिवार. तर आईचं गुरुवारी ऑपरेशन झालं होतं. कालचा शुक्रवार, आज शनिवार. तर आज बोलवलं डॉक्टरांनी. तर इकडे बघ आई, तर थांब ना, हात काढ ना. तर हे जे आहे तर आज हे सगळं काढणार आहेत वगैरे. तर आता बघू आईला कसं वाटतं, काय वाटतं ते. तर आईचं <laughs> डोकं खूप दुखतंय. आणि ना आज ज्ञानीचा ओपन डे होता, तर मी आता शाळेतून जाऊन आलेली आहे. तर ज्ञानेशला खूप छान मार्क भेटलेत हो ना. आणि ओपन डे होता म्हणून लवकरच जाऊन आले. आणि आईचं जे ऑपरेशन झालेलं आहे गुरुवारी. बाकी आता आईचं डोकं दुखते वगैरे. आणि काय रात्री काय झालं, मी म्हणजे पहाटे पाच वाजता मी म्हणजे लेफ्ट साईडला झोपली होती अशी काणी. आणि नंतर मग मी राईट साईडला हे असे करायला गेले ना, तर इथे ना माझ्या इथे बॅक साईडला ना अशी चमक भरून आली. तर एवढी चमक भरून आली ना का ही माझी जी मान आहे ना ती ह्या साईडला होतच नाही, अशी होतच नाही आहे, खूप दुखते, चमक भरून आले. आणि मला आहे ना असंही करता येत नाही, असं केलं की दुखतं, या साईडला केलं की दुखतं, असं केलं की दुखत नाही, पण ह्या साईडला केलं की खूप दुखतं, मान अशी हलकी हलवली तरी पण दुखते खूप. तर मी डॉक्टरकडे जाऊन आले. आधी ज्ञा ज्ञानीचा ओपन डे होता, ज्ञानाच्या स्कूलमध्ये गेली आणि ज्ञानाच्या शाळेच्या थोडं बाजूला एक पाटील डॉक्टर आहे, तर म्हणजे हाडांवरतीच आहे, तर तिथे जाऊन आले इथे. तर ते बोलले की ना हे जे आहे ना मानेचं खरं म्हणजे ते एकदा खेचलं गेलं आहे, खेचलं गेलं, त्याच्यामुळे मग ती ना ताण हे ताण आला आहे. तर ह्या सगळ्या म्हणजे ते खेचलं गेलं बाळा ते, तर त्याच्यामध्ये चमक भरले.
ताण
तर आता त्यांनी गोळ्या औषधं दिलेत, इंजेक्शन पण मी घेऊन आलेली, म्हणजे इंजेक्शन दिलं, गोळ्या औषधं दिलेत. तर आता बघू. आणि ते बोलले की तुम्हाला उद्या संध्याकाळपर्यंत बरं वाटेल. आज संध्याकाळी म्हणजे थोडा म्हणजे फरक येईल, पण उद्या संध्याकाळपर्यंत व्यवस्थित बरं वाटेल असे ते बोललेत. आता बघू, कारण ना खूप त्रास होतो इथे एवढा की <laughs> आई आणि बरोबर. आणि सकाळी आता आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे. आता आम्ही निघतो कारण साडेबारा वाजलेले आहेत आणि आज पप्पासुद्धा येणार आहेत. तर पप्पा खडकपाड्याला येतील, मग तसे मग आम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊ वगैरे असं आहे. तर आता आम्ही निघतो हॉस्पिटलमध्ये आणि ही ज्ञानेशची गाडी असं आहे खूप. त्यामुळे ना असं ना म्हणजे का आपल्या शरीरातला कुठलाही जरी एक भाग असा दुखत असेल ना तर ना म्हणजे म्हणजे ते ना असं बरोबर नाही वाटत, एकदम उदासल्यासारखं वाटतंय ना.
अंगावर काढू नका, अंगावर काढू नका, लगेच डॉक्टर उपचार करा.
<laughs> आई बोलते <laughs> हां
आताची हे चांगलं नाही आहे आताचं वातावरण.
हां आई बोलते अंगावरती काढू नका, डॉक्टरकडे लगेच जा. आणि खरंच मी पण आता डॉक्टरकडे जाऊन आलेली आहे. खरंच सांगते, अंगावरती अजिबात काढू नका, लगेच तुम्ही डॉक्टरकडे जा, ट्रीटमेंट तुमची सुरू ठेवा, ते गरजेचं आहे. ह्या सगळ्या
थोडक्यात थोड्या पैशात पटकन होईल, नाही तर माझं बघा
आईला खरं म्हणजे हां, तर आईचं कसं माहिती आहे का, आधी आईला आहे ना सर्दी आधी खूप व्हायची, तर मग ते आईने ना दुर्लक्ष केलं आणि मग ते अंगावरती काढलं.
अंगावर काढून काय केलंय,
पण आज आईला लिटले म्हणजे हां <laughs> ते बरोबर आहे ना.
खाली पडले ते.
म्हणून सांग, तुम्हाला थोडं जरी दुखत असेल, कुठे थोडा जरी त्रास होत असेल तर लगेच डॉक्टरकडे जा आणि तिथल्या हां लगेच तुम्ही ट्रीटमेंट करायला सुरुवात करा, नाहीतर ते खूप जास्त होतं, अति होतं आणि ते मग खूप खूप म्हणजे भयंकर असतं ते.
इलाज करा.
आणि मग नंतर जो त्रास होतो तो वेगळाच असतो. त्याच्यापेक्षा कुठंतरी दुखतंय, काहीतरी त्रास होतोय, तुम्हाला कळलंय ना, तुम्ही लगेच डॉक्टरकडे धाव घ्या, अंगावर ते काढू नका, एवढंच आहे. चला आता आम्ही जातो. चल Dnyanesh, Bye, good morning बाळा.
Bye. Kum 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 कुठ नाही बोला, बाय बोल मी.
Very good. Good evening guys. तर मी दुपारी कुठलीही व्हिडिओ क्लिप काढली नव्हती, कारण तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगेल काय झालं आहे ते. तर बाहेर छान मस्त पाऊस पडतो आहे आणि आज सकाळपासूनच रिमझिम असा पाऊस पडतो आहे, तुम्ही बघू शकता. तर आणि बाहेरचं वातावरण खूप छान आहे आणि आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि इथे मी आई पप्पांसाठी ब्लॅक टी केलेला आहे आणि माझ्यासाठी इथे ग्रीन टी आहे. तर आता आम्ही पटापट चहा पिऊन घेतो.
आई कसं वाटतंय आई, नाकाचे पटले काढले तर?
जरा फ्रेश वाटतंय. फ्रेश म्हणजे एवढा नाही, दुपारच्या चाराने बरा वाटतंय.
हां ना, हां ना.
अजून आहेत ना त्याच्यात पट्ट्या, म्हणून त्या पटकन होतात.
हां हां हां. तर आईच्या ना इथे आता नवीन पट्ट्या टाकते, इथे आणि इथे ना दोन्ही साईडला.
दुसरं हो, इथून हे हे टाकलं तर इथपर्यंत आलो, एवढा मोठ्याला आहेत, डबल करून टाकल्यात.
हां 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 ना, डबल ना दोन पट्ट्या अजून टाकल्या, त्या बुधवारी काढणार आहेत ना.
हो.
हां, त्या बुधवारी टाकणार. इथे ज्ञानेश झोपला आहे. पप्पा कसे आहेत, बरे आहेत ना?
काढलं ना.
खूप दिवसातून आले ना?
हो.
आल्यानंतर ते बोलले इथे खूप दिवसातून आलो मी.
हम्म.
ते आता पप्पा जाणार आहेत. आणि पप्पांनी इथे येताना आहे ना दोन किलो फुलं आण फुलं आणली होती. तर याच्यामध्ये आईने हार करून दिलेत आदेशनासाठी आणि बाकीची जी फुलं आहेत ती पेपरामध्ये रॅप करून ठेवलेत. जेव्हा आई घरी जाईल तेव्हा हे करेल आई, हार करेल नाही
हो.
तर तेच.
पप्पाला फक्त वडापाव, वडा भजी खायला, पाव भजी, वडापाव बस एवढंच शिकलो फक्त.
आणि तर पप्पांनी पप्पा मला बोल पप्पा मला बोलले होते आई की मी फुलं आणू का, मला बोलले होते ते.
लोक नाही माझा आई, लोक हाराचा धंदा करून धंद्यावर लोक बसलेले आहेत. हा, एक दिवसाचा हार करतोय आपण.
अगं ते मला बोलले होते, अगं ते मला बोलले होते माई मी आणू का, तर मी बोलले पप्पा आणा, जर टाईम असेल तर देईल करून.
आणायचा प्रश्न नाही बोलत. या माणसाने कधी शिकायचा हार करायला समर्थाचा? आज आपला देव आहे ना. हा ह करायला नको आपलं आपल्याला.
असू दे गाई. पप्पांना हार करा आई,
देवाची देवाची देवा
तिच्यावर फुलं पण आणणार नाही, काहीच नाही करणार.
म्हणजे पप्पांना हार करता येत नाही आणि आई बाबांना बडबड करते असं आहे. तर ते पप्पांनी आणली होती हा फुलं, तर आईने आता हार करून दिले. आता पप्पा जाते आदेश करण्यासाठी. मग पप्पा ताईला फोन केला की नाही?
हा, अरे थांब, करतो थांब.
ताईला फोन केला की नाही? तर मग आता मी व्हिडिओ कॉल करते तिला, व्हिडिओ कॉल करते आणि मग बोला तुम्ही. <laughs> ती
माझी तरी साखरच ते चहात गोड दे ना टाकून जरासा.
तर ना इथे ना मी चहा थोडा पुचट झाला होता, मी याच्यामध्ये ना गूळ पावडर टाकले.
मला थोडा गोड लागतो,
पप्पांसाठी चहा बरोबर आहे ना? <laughs> कमी गोड.
मला गोड लागते
आईला गोड लागते. मग याच्या आधी चहा गोड होता की नाही? नाही अजिबात.
तरी प्यायचं आता.
मग तुम्हाला बोललीस का नाही?
नाही
ही ते तसं नाही ज्ञानेश पण मी ज्ञा कधी कधी मी ना ज्ञानेशसाठी ना पाच चमचे गुळ पावडर टाकते ना, म्हणजे असं काय ज्ञानेश तर मम्मी कडू कडू लागतो चहा.
अगं, होय, मूत्रपिंडाच्या गोळ्या दिल्यात त्यांनी.
बघितलं.
तर तुम्ही बघितलंच असेल, दिवाबत्तीसुद्धा झालेली आहे आणि पप्पा पण आता घरी दे घरी गेलेत.
हा.
मी पप्पांना ओला रिक्षा करून गेले दिलेली आहे.
हे हे बघा.
आणि तुम्ही बघितलंच असेल, इकरी ज्ञानेचा एकदा पडला होता, त्याच्या बाजूचा जात दात आहे तो हालतोय. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
मम्मी बोलते मला टॉयलेट, पण मम्मी तर नाही बोलले माझं बाप तोडतोय.
ज्ञानेश असं बोलतो, मम्मी मी तो दात उपटून का काढू का? तर मी त्याला बोलली, बाळा तो उपटून
नाही तोडून काढू का ते?
तोडून नको ना काढू बाळा, तुला दुखेल ना, त्रास होईल राजा, मग मग तो आपोआप पडेल राजा.
हं?
मग तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पप्पा आता गेलेत घरी ओला रिक्षामध्ये. तर मला असं वाटतं पप्पा, कारण बदलापूर ते कल्याणमध्ये जर समजा आपण ओला रिक्षा केली तर पाऊण तास लागतं, पाऊण तासात कश म्हणजे आपण पोचतो. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता साडेआठ वाजलेले आहेत आणि माझीसुद्धा दिवाबत्ती वगैरे झालेली आहे. तर मी आता आईसाठी सिंपल अशी मी डाळ खिचडी करणार आहे.
मी पण काय घेते.
हां, तूही खा डाळ खिचडी. आणि मी दुपारी मी तुम्हाला सांगेल की आहे ना, ज्ञानीचा आज ओपन डे होता. ओपन डे झाल्यानंतर मग आम्ही आईला मी डॉक्टरकडे घेऊन गेली होती. तर त्यानंतर आम्ही किती वाजता गेलो असं मला असं वाटतं आम्ही साडेबारा वाजता घरातून निघालो होतो. तर आम्ही आम्हाला घरी येता येता चार वाजले आणि खूप भूक लागली होती म्हणून येताना कांदा भजी आणि बटाटा भजी आणि चार पाव आणले होते. आणि पप्पांनी आणि ज्ञानेशने तर तिथेच गरम गरम वडापाव खाऊन घेतला.
काय पण भूपती.
बाकी हां, मूग भजी. बाकी मग आईसाठी माझ्यासाठी मग पुन्हा आणि जिलेबीसुद्धा आणली होती. तर मग पुन्हा आम्ही सगळ्यांनी बसून ते खाल्लं, थोडा आराम केला आणि आता पप्पा घरी गेले. तर तेच, तर आता आईला छान मस्त अशी मऊ खिचडी खायची आहे. तर मग आणि आईला डाळ खिचडी खूप आवडली.
पण देखता नकोय त्याला.
तर ओके, तर मी आता घरच्या घरातल्या घरात आईला छान मस्त डाळ खिचडी करून देणार आहे. आता पटापट जेवणाला सुरुवात करते. तुम्ही इथे बघू शकतात, इथे मी दुपारीच तुरीची डाळ आणि मुगाची डाळ मी भिजत टाकली होती. आणि ही तुरीची डाळ आणि मुगाची डाळ ही गावठी मुगाची डाळ आहे, जी मला मे महिन्यामध्ये मावशीने जातावरती भरडून दिली होती. आणि ही ही जी गावठी डाळ आहे तुरीची आणि मुगाची, ती खूप टेस्टी अशी लागते. तर मी ही डाळ एका डब्यामध्ये, कुकरच्या डब्यामध्ये ॲड केलेली आहे. त्यामध्ये आपल्याला थोडी हळद ॲड करायची आहे. आणि मी इथे दोन म्हणजे एक मोठी मिरची आहे जे दोन तुकडे करून टाकलेले आहे आणि मीठ टाकलेलं आहे. आता आपल्याला हा डबा कुकरच्या डब्यामध्ये ठेवून द्यायचा. कुकरमध्ये ठेवून चांगल्या तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता इथे मी बासमती बिर्याणी राईस घेतलेला आहे. तर आता हा आपल्याला पूर्ण स्टीम राईस करून घ्यायचा आहे.
स्टीम राईस करून घेण्यासाठी मी हा राईस छान मस्त दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि मग गॅसवरती ठेवलेला आहे आणि पाणी थोडं वरतीच ठेवायचं आहे आणि मी थोडं मीठसुद्धा ॲड केलेलं आहे. आता मी ते गॅस बारीक करते. तर इथे मी मोठ्या गॅसवरती आधी छान मस्त हा राईस शिजवून घेतलेला आहे आणि जेव्हा पाणी आटेल तेव्हा आपल्याला गॅस बारीक करायचा आहे आणि मंद गॅसवरती आपल्याला पाच मिनटं वाफ द्यायची आहे. पाच मिनटानंतर आपला हा पाणी पूर्ण आटलेला आहे, तुम्ही बघू शकतात. आता आपल्याला हा भात पूर्णपणे कोरडा करून घ्यायचा आहे. तर मी पुन्हा एकदा यावरती झाकण ठेवून पाच मिनटं वाफ देणार आहे आणि जेव्हा आपल्याला कळतं की आपल्याला पाणी म्हणजे पूर्णपणे थोडं थोडं वरती कमी आहे तेव्हा गॅस बंद करून सॉरी गॅस बारीक करून आपल्याला झाकण ठेवून मंद गॅसवरती मस्त कोरडा होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे आणि पुन्हा आपल्याला पाच मिनटं त्याला व्यवस्थित वर खाली करून पाच मिनटं वाफ द्यायची आहेत. पाच मिनटांतर तुम्ही इथे बघू शकतात की मी इथं एका ताटामध्ये हा राईस काढून घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं ऑइल ॲड करून छान मस्त मिक्स करून घेतलेला आहे. इथे आपली डाळसुद्धा शिजलेली आहे. इथे मी एक कांदा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे ल लसूण, कढीपत्ता आणि मिरची घेतलेली आहे. तर कढईमध्ये आपल्याला तेल गरम करायचं आहे. तेल गरम करून झाल्यानंतर जिरा राई ॲड करायची आहे. जिरा राई ॲड करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये क जो लसूण आपण टेचून घेतला होता तो ॲड करायचा आहे. लसूण टेचून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला कढीपत्ता आणि मिरची ॲड करायची आहे आणि त्यानंतर कांदा ॲड करायचा आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. मी आधी कांदा ॲड केल्यानंतर लसूण आणि सॉरी मिरची आणि कढीपत्ता नंतर ॲड केलेला आहे, कारण तुम्हाला माहिती आहे मिरची तेलामध्ये खूप तडतडते. आणि नंतर आपल्याला टोमॅटो ॲड करायचे, छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. आणि ही जी आपण डाळ शिजून घेतली होती ती आपल्या यामध्ये ॲड करायची आहे. आता ही डाळ ॲड केल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायची आणि छान मस्त आपल्याला मोठा गॅसवरती छान मस्त ही डाळ उकळून द्यायची आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की डाळ खिचडी करण्यासाठी तुम्ही एकतर बासमती राईस किंवा बिर्याणी बासमती राईस वापरा, त्याने ही आपली डाळ खिचडी खूप छान मस्त होते. तुम्ही बाहेरसुद्धा बघत असाल तर तुम्ही डाळ खिचडी खाल्ली असेल, तुम्ही हॉटेलमध्ये सुद्धा बघत असाल जो डाळ खिचडीसाठी जो राईस वापरला जातो तर तो बिर्याणी बासमती राईस वापरला जातो. आता हे डाळ उख छान मस्त उकळ उकळल्यानंतर आपल्याला त्यामध्ये राईस ॲड करायचा आहे, छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, फ्राय करायचा आहे आणि झाकण ठेवून मंद गॅसवरती छान मस्त आपल्याला हे उकळून द्यायचं म्हणजे वाफ द्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे मी झाकण काढलेलं आहे. तर इथे आपलं छान मस्त इथे आपली ही डाळ खिचडी तयार झालेली आहे. मी गॅस बंद केलेला आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ही डाळ खिचडी नक्की ट्राय करून बघा, खूप छान आणि टेस्टी अशी लागते.
तर आमचं जेवण झालेलं आहे आणि मी किचनमधलं सगळं पटापट आवरलेलं आहे, कारण उद्या सकाळी ज्ञानेशची बैठक असते, त्यामुळे मी आणि ज्ञानेश आम्ही दोघंही सकाळी उठून आंघोळ वगैरे करून बैठक म्हणजे ज्ञानेशची बाल बैठक असते म्हणून आम्ही बैठकीला जातो. पण म्हणून त्यासाठी मी सगळं व्यवस्थित आवरून ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकतात.
हे बघा. हाय.
बॅक साईड पाठीमागे जा, पाठीमागे जा, पाठी, हां बस बस आता बोल, गेला पाठीमागे,
बघा.
बस बस, हां आता बोल बोल.
हाय, हे आजीचं ते आजी हे आजीचं काय हे तिखट तिखट आहे.
आजीच्या गोळ्या आहेत तिथे, हां चिकट चिकट आहे
हाय, हे
त्या आजीच्या टॅबलेट आहेत, बरोबर.
हे आजीचा टॅबलेट आहे.
Very good.
Good night, bye. मी उद्या हाय बोले.
अच्छा ओके. तर हां Okay.
Good night, good night, bye.
तर तुम्ही इथे बघू शकता या आईच्या गोळ्या आहेत आणि मी इथे मी माझ्या गोळ्या घेत ठेवलेल्या आहेत. ए थांब ज्ञाने, जिलेबी खा आता, ते नको खाऊस. तर जेवणानंतर कुछ तो मीठा होना चाहिए, तर तेच. आणि तुम्ही बघू शकतात आईच्या नाकात मी दोन ड्रॉप टाकले होते. आई जी झोपली ती झोपलीच. तर आता सव्वा अकरा झालेत.
मी घेते.
हा ज्ञान आणि आई घरी आली ना की हा ज्ञानेशला हा मोबाईल भेटतो ना, तो आईच्या मोबाईलमध्ये गेम खेळत असतो. इथे तारक मेहता का उलटा चष्मा लागलाय आणि माझा आणि ज्ञानेशचं नेहमीचंच आहे, आम्ही दोघं नेहमी तारक मेहता का उलटा चष्माचे खूप वेगवेगळे हे भाग बघत असतो. आई कसं वाटतंय? हां बरं, डोका दुखतंय आईचं, डोक्यावर हात देऊन बसले.
बरं वाटतंय आता.
चलो उठ, जिलेबी खाइए. तर खाने के बाद तो कुछ मीठा तो होना चाहिए. तर इथे छान मस्त मिठाई आहे. तर आता मी मिठाई म्हणजे जिलेबी आहे, तर मी आणि ज्ञानेश आणि आई आम्ही तिघंही आता ही जिलेबी छान मस्त खाऊन घेतो. आणि ना माझं आणि ज्ञानेशचं आज म्हणजे आई तर आले, पण माझं आणि ज्ञानेशचं नेहमीचंच ठरलेलं आहे. आमचं जेव्हाही जेवण होतं, जेवण झाल्यानंतर एक तासानंतर तरी आम्ही म्हणजे गोड खातो, घरात असेल तर गोड खातो. तर मस्त इथे ही जिलेबी आहे, आता आम्ही तिघंही जिलेबी खाऊ. तर गुड मॉर्निंग गाईज, मी कालचा व्हिडिओ एंड नाही केला, तुम्हाला आता एंड करायचा आहे. आणि काल जेवण झाल्यानंतर आम्ही छान मस्त जिलेबी खाल्ली आणि जिलेबी खाल्ल्यानंतर छान मस्त बारापर्यंत टी व्ही बघत होतो. आणि ना मी तुम्हाला सांगेल की ना जेव्हा म्हणजे आई पप्पा येतात तेव्हा आम्ही छान मस्त म्हणजे ना बोलतात ना की आपले समजा आईवडील समजा घरी आले असतील तर त्यांच्यासोबत तुम्ही नक्की टाईम स्पेंड करा, या ना आठवणी असतात. तर म्हणून आम्ही सुद्धा बारापर्यंत छान मस्त टी व्ही वगैरे बघितलं आणि नंतर मग झोपलो. तर ह्या सगळ्या गोष्टी होत्या. आणि ना आता मला आईचं ना खूप मोठं टेन्शन होतं, जे आईचे जे हे जे सायनन्स होते त्याचं ऑपरेशन झालं ते आणि छान व्यवस्थित झालं ना, त्याचं मला खूप समाधान आहे. आणि आई व्यवस्थित आहे याचंसुद्धा खूप समाधान आहे. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.